शेर आखिर शेर होता है असा डायलॉग एक. आणि सिंहांच्या बाबतीत अगदी तंतोतंत खरं आहे हे. आपण वेकेशन लागली की मस्त फिरायला जातो. मग महाराष्ट्रात कान्हा सफारी घ्या, पेंचचं अभयारण्य घ्या किंवा अजून काही व्याघ्र प्रकल्प जिथे जिथे असतील, मग देशातले घ्या किंवा परदेशातले घ्या, ज्या ठिकाणी आपल्याला वाघ आणि सिंह, चित्ते असे मोकळे फिरताना दिसतात त्यांना पाहण्याचं कुतूहल हा एक मानवी स्वभाव आहे. सर्कसमधले प्रशिक्षण दिलेले सिंह आणि वाघ बघणं हा भाग निराळा, किंवा एखाद्या झूमध्ये जाऊन पाहायला येणाऱ्या लोकांच्या सुरक्षिततेला कोणताही धोका होणार नाही याची खबरदारी घेत थोडासा मोठ्या आकाराचा अधिवास निर्माण करून वाघ आणि सिंहाला त्यांच्या नैसर्गिक अधिवासामध्ये ज्या ज्या गोष्टी उपलब्ध असतात तशा गोष्टी त्यांच्या अधिवासामध्ये निर्मित करून त्यांचा कोणत्याही प्रकारे जनतेला धोका होणार नाही याची दक्षता घेत झूमध्ये त्यांना सांभाळलं जातं. अशा ठिकाणी जाऊन आपण तिकीट काढूनसुद्धा त्यांना मोकळं फिरताना वगैरे पाहतो. हे जे कुतूहल आहे या कुतूहलापोटीच बँकॉक इथल्या एका अशाच अभयारण्यात, एका अशाच सिंह जिथं जास्त आहेत अशा सफारीमध्ये फिरायला काही माणसं गेली आणि त्यांच्यासोबत जवळपास 25-30 वर्ष सिंहांच्या बाबतीत इत्यंभूत माहिती असलेला, अशा प्रकारच्या अभयारण्यात कोणता प्रोटोकॉल पाळायचा लोकांना सफारीला आपल्याला दर्शन मिळेल सिंहाचं, वाघाचं म्हणून जेव्हा घेऊन जातात जीपमध्ये, त्यावेळेस त्या सगळ्या प्रेक्षकांना कोणती नियमावली सांगायची. अर्थात त्या सफारीच्या बाहेर हे सगळी नियमावली लावलेली असते, तो डिस्प्ले केलेला असतो, मग ती कोणत्याही देशातली सफारी असे नका. ज्या ठिकाणी वन्यश्वापदं बघण्यासाठी लोकांची गर्दी होते त्या त्या ठिकाणी त्या त्या प्रदेशातले जे काही नियम असतात त्याचा डिस्प्ले हा त्या अभयारण्याच्या सुरुवातीलाच केलेला असतो. अर्थातच सोबत जाणारे गाईड किंवा या जीपमध्ये अवेलेबल असलेले गाईड त्या वनक्षेत्राबद्दल इत्यंभूत माहिती असलेली काही माणसं त्या जीपमध्ये नक्की असतात. या वन्यश्वापदांची मानसिक अवस्था कशी असते, त्यांची मानसिकता नेमकी कशी जाणायची, त्यांच्या शारीरिक हालचाली, त्यांच्या शेपटाच्या हालचाली, त्यांच्या डोळ्यात बदलत जाणारे भाव, या सगळ्या गोष्टींवरनं कोणते निष्कर्ष काढायचे, अशा गोष्टींची इत्यंभूत माहिती असलेली एक व्यक्ती एका जीपमध्ये बसून आपल्या काही पर्यटकांना घेऊन, 15-20 पर्यटक जेवढे त्या गाडीत सहज मावतील इतके पर्यटक आणि हा, आणि मग त्या जीपचा ड्रायव्हर आणि त्याला अजून एक असिस्टंट, असा सगळा लवाजमा घेऊन या बँकॉकच्या सफारीमध्ये ज्या ठिकाणी सांगितलं जातं की जवळपास 30 ते 35 सिंह आहेत आणि इतर वन्यश्वापदं निराळे. अर्थात इतके मोठ्या प्रमाणात सिंह तिथं असतील तर तितक्याच मोठ्या प्रमाणात त्यांचं खाद्य असलेले इतर प्राणी, छोटे प्राणीसुद्धा त्या अभयारण्यात नक्की असणार आहेत. सफारी बघण्याचा अतिशय आनंद मनामध्ये, काही लोकांकडं छानपैकी मोठमोठे कॅमेरे, म्हणजे अगदी दूरवरून सुद्धा शूटिंग केल्यानंतर एक सुंदर फिल्म बनवता येईल इतके अद्ययावत कॅमेरेसुद्धा त्या जीपमध्ये जे कोणी आपले ट्रॅव्हल करत होते, जे कोणी सफारी बघण्यासाठी गेले होते त्यांच्याकडे होतेच. आणि मजल दरमजल करत जीप ज्या विभागात सिंह दिसण्याची शक्यता आहे अशा विभागात पोहोचली.
आता या जंगलामध्ये जातानाच एक महत्त्वाचा नियम असा असतो की कोणत्याही प्रकारचे उग्र वासाचे सेंट वगैरे तुम्ही पर्यटकांनी लावायचे नाहीत, वापरायचे नाहीत. कोणत्याही पद्धतीने कुठल्याही वन्य श्वापदाला जसं तुम्ही कुत्र्या मांजरांशी खेळता तशा पद्धतीने त्यांच्याशी लगट करण्याचा कुठेही प्रयत्न करायचा नाही. सोबत असलेल्या गाईडनी दिलेल्या प्रत्येक नियमास शिरसावंद्य मानून तुम्ही त्या नियमाचं पालन करणं एवढंच कर्तव्य बजावत या सफारीचा आनंद लुटायचा असतो. ही सगळे नियम जो व्यक्ती सांगत होता त्याच व्यक्तीने सर्वांना बजावलं होतं की जीपच्या खिडक्या कोणीही उघडू नका. कुतूहलापोटी कॅमेऱ्याने नीट फोटो येत नाहीत, व्हिडिओ शूट होत नाही म्हणून खिडकीचा जो काही एक ग्रिलचं डोअर असतं खिडकीला ते उघडून तुम्ही शूट करण्याचा प्रयत्न करू नका. अशा सगळ्या प्रकारच्या इन्स्ट्रक्शन्स देऊन झाल्या आणि सिंहांचं दर्शन झालं. 3-4 सिंह एके ठिकाणी दिसल्यावर ती जीप थोडीशी स्लो करत त्या ड्रायव्हरनी, त्यांच्या असिस्टंटनी या गाईडनी एकमेकात इशारे करून जीप एके ठिकाणी थोडीशी थांबवली, जेणेकरून आपल्या जीपमधल्या सर्व प्रवाशांना ज्याच्या दर्शनासाठी ते इतक्या दूरवर आले आहेत, या अभयारण्यात ते आले आहेत फिरण्यासाठी, सुट्टीचा मनमुराद आनंद लुटण्यासाठी आणि या वन्य श्वापदांना याची देही याची डोळा समोरून बघण्याची जी काही एक कुतूहल असतं प्रत्येक माणसाच्या मनात, आणि त्यांचं मन अतिशय प्रफुल्लित झालं की आपण आपल्या या प्रवासामध्ये या अभयारण्यात आल्यावर आपला हा जो काही एक मोटो होता, आपल्याला या वाघ सिंहाला जवळनं पाहायचं होतं, ते साध्य झालंय. आपल्या जीपपासून 15 ते 20 फुटावर हे 4 सिंह मस्तपैकी आपल्याला पाहतायत, आपल्याकडं पाहतायत, बसलेत, एकमेकांमध्येही त्यांचं काहीतरी चालू आहे. हे सगळं दृश्य अनुभवत असताना ज्या माणसाने यांना सर्व नियमावली सांगितली त्या जीपच्या बरोबर जो केअरटेकर आणि गाईड म्हणून गेलेला होता, जो माणूस वारंवार त्यांना अभयारण्याच्या सुरुवातीला जीपमध्ये बसल्यापासून सांगत होता की कोणीही जीपमधून खाली उतरायचं नाहीये, भले तुम्हाला समोर दिसणारं वन्य श्वापद हे साधं श्वापद का वाटेना, पण कोणीही जीपच्या खाली उतरून रिस्क घ्यायची नाहीये, असा बजावणारा माणूसच जीपमधून खाली उतरला.
गेली 30 ते 32 वर्ष याच जंगलात फिरणारा, या वाघ सिंहांशी बऱ्यापैकी ओळख असणारा, कोणत्या परिस्थितीमध्ये त्यांची मानसिकता कशी बदलते याची सर्व इत्यंभूत माहिती लोकांना सांगणारा, म्हणजेच सर्वज्ञात असलेला गाईड, या सगळ्या जीपमधल्या पर्यटकांचा केअरटेकर, प्रसंग आल्यास सिक्युरिटी गार्ड, अशा भूमिकेत असलेला व्यक्ती, अर्थात हातामध्ये कोणत्याही प्रकारचं हत्यार नाही, साधी एक काठी घेऊन हा जीपमधनं खाली उतरला. बँकॉकमध्ये घडलेली घटना आहे. हा खाली उतरल्यावर 2-4 पावलं जेमतेम तो चालला असेल, तेवढ्यात त्या 4 सिंहांच्या डोक्यात याच्यावर झडप घालण्याचा विचार आला असावा आणि म्हणूनच हा पाठमोरा चालत असतानाच एका सिंहाने जागा बदलली स्वतःची आणि योग्य वेळ आणि योग्य अंतरावर त्या सिंहाच्या नजरेतून दिसणारं हे सावज, त्या सिंहाने एक मोठी जंप मारून याच्यावर झडप घातली आणि क्षणार्धात जीपमध्ये आरडाओरडा सुरू झाला. खिडक्या बंद होत्या, परंतु सगळं दृश्य दिसत होतं. आपल्यासोबत इतका वेळ आपल्याला साथ दिलेला गाईड आज त्या जीपच्या पासून थोड्या अंतरावर, 5 ते 7 फूट अंतरावर एक सिंहाने त्याच्यावर झडप घातली आणि त्याला तो खेचतोय. आणि हे पाहिल्या पाहिल्या, तो खाली पडलेला पाहिल्या पाहिल्या, आपल्या मित्रांनी जे काही सावज हेरले ते खाली पडले, त्याला निष्प्राण करणं गरजेचं आहे, म्हणून इतर 3 सिंहांनी सुद्धा त्याच्यावर जंप मारली आणि अक्षरशः त्याचे तुकडे करण्यास सुरुवात केली. जीपमधून मोठ्या प्रमाणात आरडाओरडा होतोय, पर्यटक ओरडतायत, ड्रायव्हर जोरजोरात हॉर्न वाजवतोय. पण या 4 सिंहांच्या अटॅकनी आणि मदतीसाठी येणारी जीप येईपर्यंत वनरक्षक, सगळे लोक, सिक्युरिटी गार्ड्स योग्य त्या बंदुका आणि रायफल्स घेऊन येईपर्यंत या गाईडचा मृत्यू झालेला होता आणि अनेक ठिकाणी शरीरावर लचके तोडले गेले होते. शेर बस शेर ही होता है. म्हणूनच आपण जेव्हा आपली सुट्टी उपभोगण्यासाठी अशा ठिकाणी जेव्हा जेव्हा जातो, वन्य श्वापदं ज्या ज्या ठिकाणी असतात आणि ती मोकळी सोडलेली, म्हणजे कुठल्याही प्रकारचे पिंजरे नाहीत, अशा ठिकाणी आपण जेव्हा एखाद्या बंद वाहनातून, ज्याला आपण सफारीचा मनमुराद आनंद लुटणं याला म्हणतो, अशा ठिकाणी आपण जर फिरायला जात असूत तर आपल्याला इन्स्ट्रक्शन देणाऱ्या व्यक्तीलासुद्धा आपण प्रेमाने सांगितलं पाहिजे की तुम्हीसुद्धा त्यांच्यावर अतिविश्वास टाकून खाली उतरू नका, कोणताही स्टंट आम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू नका, तुम्हीसुद्धा जीपमध्येच थांबा, असं आपल्याला मानवतेच्या दृष्टिकोनातनं अशा गाईड लोकांनासुद्धा सांगण्याची गरज नक्की असते. अर्थातच आपण जेव्हा त्याला सांगतो तेव्हा आपणसुद्धा जे काही नियम तिथं आहेत त्या नियमांचं पालन करतच या सफारीचा आनंद लुटायचा असतो. बँकॉक इथं ही घडलेली घटना अतिशय हृदयद्रावक घटना. ती घटना पाहावी लागलेला हा जो पर्यटकांचा ग्रुप आहे तो सर्वात कमनशिबी ग्रुप असं मी म्हणेन, कारण त्यांच्या मनात होतं की आपल्या गाईडला वाचवायचं आहे, पण ही जी हतबलता असते ना, जेव्हा आपल्याला खूप काही करावंसं वाटतं आणि आपण काहीच करू शकत नाही, ही हतबलता माणसाला जिवंतपणेच मारून टाकत असते. अशीच काहीशी अवस्था त्या जीपमधल्या प्रत्येक पर्यटकाची झाली होती. आणि पाहता पाहता 5 ते 7 मिनिटात या 4 सिंहांनी त्याचे लचके तोडले होते. आणि हे खिडक्यांमधनं बघत काहीही करू शकत नाहीत, फक्त आरडाओरडा करण्याशिवाय ते काही करू शकले नाही. आणि या सिंहांना त्यांच्या कानावर आदळणाऱ्या या आरडाओरड्याचा काहीही परिणाम होत नसतो, एक कणसुद्धा ते विचलित होत नसतात. कारण त्यांनी जर एखाद्या XYZ व्यक्तीला, प्राण्याला सावज म्हणून एकदा त्यांच्या डोक्यात घेतलं की त्यांचं एम एकच असतं की आता याचा फडशा पाडायचा आहे. मग त्याच्या गळ्याला दाबून ठेवणं एखाद्या सिंहाने आणि तो गतप्राण होईपर्यंत, त्याच्या हालचाली मंद होईपर्यंत, बंद होईपर्यंत इतर प्राण्यांनी वाट पाहायची आणि त्या हालचाली एकदा बंद झाल्या की मग सगळ्यांनी त्याच्यावर तुटून पडायचं. ही त्यांच्या सावजाच्या शिकारीची जी पद्धत आहे त्याच पद्धतीने या गाईडला त्यांनी जंप मारून खेचत नेलं होतं आणि सगळ्यांनी मग लचके तोडायला सुरुवात केली. त्या 5 ते 7 मिनिटात त्याला काय यातना झाल्या असतील, तो किती किंचाळत होता, पण व्यर्थ. 2 ते 3 मिनिटात त्याचं किंचाळणंसुद्धा बंद झालं. अशा पद्धतीने हल्ला करून त्या अभयारण्यातल्या सिंहाने एका गाईडला मारून टाकलं होतं. मित्रांनो, अशाच पद्धतीची एक घटना आपल्या भारतामध्ये अशाच एका व्याघ्र प्रकल्पात घडली आहे. त्या व्याघ्र प्रकल्पातल्या रस्त्यावरून एक कार चालली आहे. त्या कारमध्ये एक फॅमिली आहे. डाव्या साईडला बसलेली मुलगी दार उघडून कारचं बाहेर उभी राहिली.
आणि मे बी तिला दुसऱ्या साईडला जाऊन त्या साईडला बसायचं होतं, म्हणून दुसऱ्या साईडची व्यक्ती तिकडून उतरून या साईडला येणार होती, असं काहीसं त्या दृश्यावरून दिसत होतं. अर्थात ही क्लिप जुनी मी पाहिलेली आहे, पण अशा घटना या जंगलांमध्ये घडतात, अभयारण्यात घडतात, याच्यावरून आपण फक्त बोध घ्यायचा आणि पुढं होणाऱ्या अशा अप्रिय घटना जितक्या म्हणून आपल्याला वाचवता येतील तितक्या लोकांपर्यंत अशा घटनेच्याबद्दल माहिती पोहोचवणं हे माणुसकीचं काम आहे. आणि त्याच दृष्टिकोनातनं मी तुम्हाला ही घटना सांगतोय. ही कार, ती कार चालवणाऱ्या त्या कुटुंबातल्या जो कोणी एक कर्ता होता, जो कारच्या स्टिअरिंग व्हीलवर होता, त्याला एके ठिकाणी या कुटुंबातल्या त्या मुलीनी कार थांबवायला सांगितली. व्याघ्र प्रकल्पाचा तो रस्ता, दोन्ही बाजूला मस्तपैकी झाडी आहेत, त्या झाडीमधून कधी कोण कुठला प्राणी कसा येईल याची कल्पना नाही. म्हणजे इतकं पण गाफील या अभयारण्याच्या एरियामध्ये राहिलं नाही पाहिजे, ही साधी गोष्ट त्या कुटुंबाच्या लक्षात नाही आली. किंवा त्यांना वाटलं असेल की आता इथं कुठे वाघ आणि कुठलं वन्यश्वापद, अजून आतमध्ये जायचं आहे आपल्याला, ही तर जंगलाची सुरुवात आहे वगैरे, असे पण विचार डोक्यात असू शकतात. आणि हे सीट बदलणं म्हणजे मला या डाव्या खिडकीतनं काहीच नजारा दिसत नाही आहे, मी आता उजव्या खिडकीत बसते, तिकडचं तू इकडे ये. वास्तविक पाहता थोडीशी अडचण स्वीकारून आतल्या आतसुद्धा ही जागा बदलता आली असती, पण जर वेळ आली तर मग तिथे कोणीही कुणाला वाचवू शकत नसतं हे म्हणतात ते सिद्ध झालं. त्या मुलीने दार उघडून जशी ती बाजूला उभी राहिली आणि टर्न मारून स्टीअरिंग व्हीलकडनं जाऊन ती दुसऱ्या जागी पोहोचायच्या आत, ती अजून थोडी वळायच्या आत आणि तिकडचा माणूस उतरायच्या आत झाडातून एक वाघ आला आणि त्याने त्या मुलीला फरफटत उचलून नेलं. तिच्यावर झडप घातली आणि तिच्या कमरेपाशी त्याचा जबडा पकडला आणि तिला अक्षरशः फरफटत नेलं. कुटुंबातला जो व्यक्ती इकडे येत होता तो आरडाओरडा करत कारच्या बाहेर उभा राहिला. सगळं कुटुंब ओरडायला लागलं, पण काहीही उपयोग झाला नाही. आणि त्यांचा आरडाओरडा ऐकू जाईल अशा अंतरापर्यंत दुसरे कोणीही सिक्युरिटी गार्ड तिथं नव्हते. जे व्हायचं ते झालं. कुटुंबातली एक मुलगी त्या वाघाने जंगलात नेऊन तिची चिरफाड केली.
आणि कुटुंब हतबलतेने फक्त त्या दिशेकडं बघत बसण्या वाचून आणि रडण्या वाचून त्यांच्याकडं काहीही शिल्लक नाही. अशा विचित्र अवस्थेत त्यांची ही ट्रीप झाली. कुटुंबातली एक व्यक्ती मृत पावली. हसत खेळत आपल्या कारमध्येच सर्वांशी हसी मजाक करत बसलेली एक मुलगी काही क्षणात होत्याची नव्हती झाली आणि ती ट्रीप त्या कुटुंबाच्या दृष्टिकोनातनं एक काळी ट्रीप अशीच गणली गेली, ज्या ट्रीपमध्ये त्यांनी आपल्याच कुटुंबातला एक सदस्य गमावला होता. मित्रांनो, या अभयारण्याच्या बाबतीत ज्या काही काळजी घ्यायच्या त्या सर्व काळजी घेत तुम्ही या जंगल सफारीचा आनंद नक्की लुटा. अशा काही घटना सांगून कोणालाही घाबरवण्याचा माझा कधीच हेतू नाही आहे, परंतु ज्या काही आपण प्रिकॉशन्स घेतल्यानंतर आपण आनंद घेऊनच परत आपल्या आपल्या घरी येऊ शकतो, त्यासाठी अशा काही घटना, या घटनांकडं गांभीर्याने पाहण्याचा दृष्टिकोन पाहिजे. आणि जेव्हा आपण सगळ्या कुटुंबासहित जातो अशा ठिकाणी, तेव्हा तर आपण खूपच जागरूकतेने एकमेकांची काळजी घेतली पाहिजे. भले एखाद्या लहान व्यक्तीने मोठ्या व्यक्तीला जरी काही इन्स्ट्रक्शन्स दिल्या अशा वेळेस, तरीसुद्धा तुला काय कळतंय रे असं म्हणून दुर्लक्ष करून आपण नको त्या गोष्टी केल्या नाही पाहिजेत, हे सुद्धा अतिशय जाणीवपूर्वक मी सांगतोय. कारण या कौटुंबिक घटना या घडत असतात. जेव्हा तुम्ही पूर्ण कुटुंबाच्या कुटुंब, मग तुमचे काका मामाची फॅमिली, अजून कोणी काही जवळचे मित्र, असे तुम्ही 15-20 लोकांचा ग्रुप नेहमी अशा सफारी प्लेसला जात असतात, हे मला माहिती आहे. आपण पाहतो, तुम्हालाही माहिती आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारचं मी तुम्हाला एक दोन घटना घडलेल्या ज्या मला माहिती झाल्यात त्या तुमच्या मनापर्यंत पोहोचवण्यासाठी मी हा व्हिडिओ करतोय. जास्तीत जास्त पर्यटनाची आवड असलेल्या व्यक्तींना असे व्हिडिओ मुद्दाम शेअर करा, कारण जे घडतंय जगात, जे अभयारण्यात धोका उत्पन्न होऊ शकतो आपल्या जीवाला, याबद्दलची ही माहिती प्रत्येक पर्यटकाला झालीच पाहिजे, असली पाहिजे. आणि त्या त्या पद्धतीने त्याने काळजी घेऊन त्याच्या त्याच्या जीवनातला अशा या ट्रीपचा मनमुराद आनंद नक्की लुटावा. याच सदिच्छेसह आणि योग्य ती काळजी घेत आपण अशा ठिकाणी नक्कीच पर्यटनाला जा. पर्यटनाला जाण्याबद्दल तुम्हाला कोणीही विरोध करणार नाही. जीवनानंद ज्या पद्धतीने ज्याला उपभोगायचा आहे, ज्याला ज्या गोष्टीत आनंद मिळतो, ज्याला जीवनाचं सार्थक वाटतं अशा काही ट्रीपमध्ये त्या त्या वेळेस तो तो व्यक्ती पर्यटनाला जात असतो. आजकाल तर एकटं सहलीला जाणं ही पण एक फॅशन म्हणलं तरी चालेल, ट्रेंड म्हणलं तरी चालेल. आजकाल खूप जणं असे एकटे एकटे फिरायला निघतात. मग अक्षरशः 25 ते 30 वयोगटातल्या मुलीसुद्धा अगदी अभिमानाने सांगतात, मला एकटं असं सफारीवर, एकटं असं पर्यटनाला, कुठल्या तरी ॲडव्हेंचरस ठिकाणी मला एकटं जायला आवडतं, हरकत नाही आहे. तुमच्यामध्ये स्वतःमध्ये धारिष्ट्य आहे, तुम्हाला स्वतःमध्ये एक प्रकारचा एक मोठा आत्मविश्वास आहे की मी हे करू शकतो, करू शकते, तर तुम्ही नक्की आनंद घ्या. परंतु नसती काहीतरी धारिष्ट्य करून नको ते संकट आपल्या स्वतःवर ओढवून घेऊन कुटुंबाला काळजीत टाकू नका, इतकीच नम्र विनंती करतो मी. सेल्फी काढण्याचं फॅड आजकाल खूप आहे. मग कुठेतरी पावसाळ्यात धबधब्याच्या तिथे जायचं, त्या धबधब्याच्या आसपासचे जे दगड असतात ते निसरडे झालेले असतात, त्याच्यावरती बारीकसं शेवाळं जमलेलं असतं. या गोष्टीकडं दुर्लक्ष होतं त्या आनंदाच्या भरात आणि मग नको त्या अशा अवघड ठिकाणी उभं राहून केवळ लोकांना तो फोटो शेअर करायचा, मी किती अवघड ठिकाणी उभं राहून सेल्फी काढला, कसं दृश्य माझ्या बॅकग्राऊंडला दिसत होतं, केवढा मोठा धबधबा होता, कशा पद्धतीची झाडी होती, मी बघा कोणत्या पर्वताच्या कडेवर उभा राहून सफारी गेले होते, मी फिरायला गेले होते आणि तिथून मी फोटो काढला, असं दाखवण्याच्या नादात, असे सेल्फी काढण्याच्या नादात तुम्ही आम्ही नुकतंच ऐकलेलं आहे की स्वतःला सेलिब्रिटी समजणारी एकजण डोंगरावरून दरीमध्ये पडली. नंतर एक दोन मुलंसुद्धा अशी पर्यटनाला गेलेली, जंगलात आम्ही जाऊन येतो म्हणली आणि गायब झाली, अशाही घटना घडतात. जंगलामध्ये रस्ते सापडू शकत नाहीत. तुम्ही जसं गावात शहरात फिरता तशा पद्धतीने जर जंगलामध्ये तुम्ही गेला आणि तुम्ही जर म्हणाल की मी बरोबर बाहेर येऊन दाखवतो, तर it is quite impossible. तुमच्याकडं दिशादर्शक जर नसेल आणि जर तुम्ही भ्रमित अवस्था झाली त्या जंगलामध्ये, तर तुम्ही बाहेर येण्याच्या ऐवजी जास्त आतल्या आत आतल्या आत गुरफटत जाता आणि मग तुम्हाला रस्ता सापडणं मुश्किल होऊ शकतं. त्यामुळं माहिती नसलेल्या ठिकाणी नको ती धारिष्ट्य आपण करायची नाही. ज्या ठिकाणी जात आहे त्या ठिकाणच्या गाईडनी सांगितलेल्या इन्स्ट्रक्शन्सचं पालन आपणही करायचं आणि तोसुद्धा जर अतिरिक्त धारिष्ट्य करत असेल आपल्यासोबतचा गाईड, कुठेतरी आपल्या ग्रुपमधल्या कुणावर तरी काहीतरी शायनिंग मारण्याचा इरादा किंवा एखाद्या ग्रुपला इम्प्रेस करण्यासाठी किंवा अजून काही टीप मिळावी म्हणून नको ते धारिष्ट्य करतात कधीकधी गाईड लोक, तर त्यांनासुद्धा विनंती करायची की नको ते धारिष्ट्य करू नका. आपण सगळ्यांनी आनंद घेऊया आणि आनंदात इथनं परतीच्या वाटेला लागूयात. हा खरोखर आपल्या ट्रिप करण्याचा एक आनंद जर मिळवायचा असेल आपल्याला आणि तो आनंद आपल्या मनामध्ये साठवून ठेवत पुढचं आयुष्य जगायचं असेल तर आपल्याला अशा ठिकाणावरनं जिवंत परत आलंच पाहिजे ना. आणि म्हणूनच कोणत्याही नियमाचा भंग न करता योग्य रीतीने कुठल्याही ठिकाणी कशाही पद्धतीने तुम्ही धैर्यवान असाल तर अगदी एकटंसुद्धा तुम्ही पर्यटनाला जाण्यास हरकत नाही.
अभयारण्यात योग्य ती काळजी घेऊयात. इथून पुढं जे कोणी अभयारण्याच्या सफारीसाठी जात आहेत त्या त्या प्रत्येकाला आपण विनंतीपूर्वक सांगूयात, बाबा रे योग्य ती काळजी घे, जा, आनंद मिळव आणि परत ये. आल्यावर आम्हाला मस्तपैकी ट्रीपचं वर्णन सांग. तिथून काही फोटो कुठेतरी उभं राहून वगैरे फोटो काढून आम्हाला फोटो पाठवण्याची आवश्यकता नाही. फेसबुकवर वगैरे फोटो टाकण्यासाठी, इंस्टाग्रामवर काही टाकण्यासाठी छोटे व्हिडिओ नको त्या ठिकाणी उभं राहून तू बनवशील आणि मागून पुढून कुठून तरी तुला काहीतरी धोका उत्पन्न होऊ शकतो, तर असं काही करू नकोस. अशा आपण आपली वाटणारी जी माणसं असतात त्यांना ट्रिपला जाताना नक्की सांगूयात. याच अशा एक दोन तीन घटनांच्या सहित आणि तुम्हाला पुन्हा एकदा नम्र विनंतीसहित की ट्रिपचा आनंद नक्की मिळवा, पण योग्य ती काळजीसुद्धा घ्या. धन्यवाद.